मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाचणीचे प्रकार या घटकाविषयी माहिती बघणार आहोत आणि याच प्रकारामधील किंवा वर्गीकरणामधील महत्त्वाचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे भाषेच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण. मित्रांनो, मानसशास्त्र आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांचा उपयोग केला जातो. या चाचण्यामुळे अनेक गुणांचे मापनसुद्धा होते. त्याचबरोबर अनेक संकल्पनेचे मापनसुद्धा केले जाते. दिवसेंदिवस निर्माण होणाऱ्या समस्येमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांची निर्मिती केल्या जाते. अशाच प्रकारच्या चाचण्या अभ्यासण्यासाठी हा एक प्रकार आपण बघणार आहोत. भाषेच्या आधारावर चाचणीचे खालीलप्रमाणे प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे शाब्दिक चाचणी. या चाचणीमध्ये शब्दाचा उपयोग केला जातो. अशा चाचणीला शाब्दिक चाचणी असे म्हणतात. ज्यांना भाषेचे ज्ञान आहे अशा व्यक्तींनाच शाब्दिक चाचणी देता येते. म्हणजे ज्यांना मराठी समजते असेच व्यक्ती मराठी भाषेतील चाचणी सोडवू शकतात. या चाचण्यांना पेपर पेन्सिल चाचणी म्हणतात. उदाहरणार्थ जलोटा सामान्य मानसिक क्षमता चाचणी. यातील दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अशाब्दिक चाचणी. ज्या चाचण्यामध्ये भाषेचा उपयोग न करता चित्र आणि आकृतीचा उपयोग केला जातो अशा चाचण्यांना अशाब्दिक चाचणी म्हणतात. या चाचण्यांना संस्कृतीमुक्त चाचणी म्हणतात, कारण सर्व संस्कृतीमधील व्यक्ती या चाचण्या वापरू शकतात. उदाहरणार्थ कॅटेल यांची संस्कृतीमुक्त सामान्य मानसिक योग्यता चाचणी. यातील तिसरा प्रकार आहे संपादन किंवा क्रियात्मक चाचणी. ज्या चाचणीद्वारे व्यक्तीच्या संपादन किंवा क्रियात्मक क्षमतेचे मापन केले जाते अशा चाचणीला संपादन किंवा क्रियात्मक चाचणी म्हणतात. मित्रांनो, क्रियात्मक क्षमतेचे मापन विविध वस्तू, चित्र, ब्लॉक, यंत्र इत्यादीच्या साहाय्याने केले जाते. संपादन चाचणीच्या साहाय्याने एका समाजाची दुसऱ्या समूहाशी तुलना करता येते. उदाहरणार्थ कोज यांची ब्लॉक डिझाईन चाचणी. मित्रांनो, भाषेच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण यातील तीन प्रकार आपण बघितलेले आहे. पहिला प्रकार शाब्दिक चाचणी, दुसरा अशाब्दिक चाचणी आणि तिसरा संपादन किंवा क्रियात्मक चाचणी होय. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.